नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आता माघार नाही, आरक्षण घेऊनच येणार, monojjarangePatil यांची घोषणा. monojjarangePatil यांच्यासोबत लाखो मराठा बांधवांचे मुंबईकडे कूच. आंदोलनात सहभागी होण्यासाठी परंडा तालुक्यातून हजारो मराठा बांधव मुंबईकडे रवाना.
आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे. आता बातमी विस्ताराने. marathaarakshan देण्यासाठी राज्य सरकारनं टाळाटाळ केल्यानं monojjarangePatil यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन सुरू करण्याचा इशारा देऊन आता माघार नाही अशी घोषणा करून लाखो कार्यकर्त्यांसह मुंबईकडे कूच केली आहे. monojjarangePatil यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी परंडा तालुक्यातून हजारो मराठा बांधव घोषणाबाजी करीत मुंबईकडे रवाना झाले आहे. न भूतो न भविष्यती असे आंदोलन मुंबईत होणार असल्यानं महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष या आंदोलनाकडे लागले आहे.
monojjarangePatil यांच्या आंदोलनाला मुंबई येथे पाठिंबा देण्यासाठी परंडा तालुक्यातील शेकडो वाहनं इथून रवाना झालेली आहेत आणि या ठिकाणी आता परंडा तालुक्यातील खानापूर येथील काही मराठा बांधव मुंबईकडे निघालेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. मला सांगा, तुम्ही कुठले आहेत?
खानापूर.
खानापूर,
परंडा तालुका खानापूर.
तुमच्या गावातून किती वाहनं निघालेले आहेत?
आमच्या गावातून टोटल दोन आयसर, दोन पिकअप आणि फोर व्हीलर चार पाच असं म्हणून सतत दहा वाहन आहेत.
असे लोक किती असतील?
लोक टोटल दीडशे ते एकशे साठ माणूस आहे.
तुम्ही आता जाताय जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जाताय, तर नेमकं तुम्हाला कोणत्या ठिकाणी बोलवलंय?
आम्हाला आम्हाला आता आम्ही डायरेक्ट साहेब त्या मार्गे येणार आहे, तिकडे त्यांचा मुक्काम आहे जुन्नरमध्ये. तर आम्ही इथून पुण्याला जाणार आहे, पुण्याहून डायरेक्ट आझाद मैदानाला जाणार आहे. त्यांनी जरी रात्री खोटी क्लिप सोडलेली असली तरी आम्हाला मनोजदादाचा आदेश आहे, मुंबईत आम्ही कसल्याही परिस्थितीत आतमध्ये घुसणार म्हणजे घुसणार. ही खोटी.
खानापूर गावातून जवळपास एक एकशे साठ ते एकशे सत्तर लोक निघतील.
एकशे सत्तर लोक निघाले.
हो.
काय कोणत्या मार्गाने जाणार आहेत तुम्ही?
सध्या आम्ही पुण्याला जाणार आहे. दादांचा जुन्नरला मुक्काम आहे, त्या मार्गे आम्ही परत मुंबईमध्ये घुसणार आहे दादांच्या पाठीमागे.
तुम्ही पण जुन्नरला मुक्कामसाठी थांबणार आहे?
हो, शिवरायांचं दर्शन घेऊन आम्ही दादांच्या पाठीमागे निघणार आहे
डायरेक्ट नंतर मुंबईला
आझाद आझाद मैदानावरच.
तर काय तुम्हाला काय वाटतंय, या आरक्षणासाठी जे लढा सुरू आहे जरांगे पाटीलचा, तर त्यांना तुम्ही पाठिंबा देताय? गेल्या दोन चार वर्षापासून जरांगे पाटील आरक्षणासाठी लढतायत, नेमकं काय अडचण आहे आणि कुणाची अडचण असेल, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे. गेल्या वेळेस दादांनी जो लढा चालू केला त्याला पन्नास टक्के सरकारने मान्यता दिली आहे. आता जो मराठा समाज राहिलाय तो समाजाला आता आरक्षण भेटावं म्हणून आम्ही सगळी दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. तसं दादांनी निर्धार केला, आम्ही सगळ्यांनी जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही मुंबई सोडायची नाही आम्ही सगळं ठरवलेलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.